नमस्कार शेतकरी बांधवांनो, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता या सांगली भागामध्ये कांद्याची पेरणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर शेतकरी वर्गाला एक असं मला सांगणं आहे की आपण ज्यावेळेस पेरणी करतो 1.5 महिन्यानंतर म्हणजे पेरणीपासून 45 ते 50 दिवस झाले की तुम्ही जे पेरणी कांदे रोपं करता त्याची विरळणी करणं अत्यंत गरजेचं असतं. बऱ्याच वेळा असं वाटतं की आपण जे पेरलेला कांदा आहे तो तसाच ठेवायचा, त्याच्यामुळे काय होतं की गर्दी झाली की खाली कांद्याची साईज बनत नसते. मग तो कालखंड कुठला, तर पेरणीपासून 50 ते 55 दिवस या कालखंडामध्ये तुमच्या कांद्याची पेरणी केलेल्या विरळणी करायची असते. कुठल्या प्रकारे काय तो सांगतो मी. आता बघा, हे असे पेरणी केलेले सगळे तुमचे कांदे असतात. आता कमीत कमी 2 रोपामध्ये अंतर आपलं किती पाहिजे, 4 बोट आपलं अंतर पाहिजे, 4 ते 6 बोट ऍटलीस्ट. आता 4 ते 6 बोट म्हणजे किती बघा, आता ही 4 बोट ही 2 बोट म्हणजे 6 बोट अंतर आपलं हे झालं. आता आपलं काय करायचंय, 50 दिवसाचा आपला कांदा झाला की ही जी रोपं आहे तुमची ही तुमची बुडापासून उपटून काढायची. म्हणजे याच्यामध्ये आपलं एवढं अंतर प्रत्येक रोपामध्ये आवश्यक आहे. आता ही उपटलेल्या रोपांचं काय करायचं, तर उपटलेल्या रोपं जे असतात ज्या ठिकाणी आपलं बियाणं उगवत नसतं किंवा ज्या ठिकाणी आपलं कांदा नसतो त्या ठिकाणी हे काय करायचं, हे कांदे लावून घ्यायचे. समजा आता बघा इथं कांदा आपला उगवला नाहीये, त्या ठिकाणी आपला असा कांदा हा इथं लावून घ्यायचा. हा लावून घेतला की तुमचं गॅप फिलिंग भरून काढायचं काम देखील आपण पेरणी केलेल्या कांद्यातनं होऊ शकतं. अशा प्रकारचं तुमचं व्यवस्थापन कांदा पिकामध्ये, पेरणी केलेल्या कांदा पिकामध्ये तुम्हाला करावं लागेल. धन्यवाद.